साहेब जय महाराष्ट्र.
जावेद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र.
खूप छान काम केलं. एक मिनिट, साहेबांना देतो फोन. उद्धव साहेब बोलते. जावेद, पुणे.
हॅलो. हा, जय महाराष्ट्र जावेद.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र साहेब.
नाही, तुम्ही तुम्ही चांगलं काम केलं, त्याचं वृत्तांत आला माझ्याकडे. त्या किंकळे किंकळे हां.
हो साहेब. Thank you, thank you साहेब, thank
तर तुम्हाला खास खास धन्यवाद आणि तुम्हाला खूप लंबी उमर मिळेल.
thank you Saheb, thank you very much साहेब.
हां हां आणि काम करा.
सर तुमचं तुमचा फोन येणं म्हणजे साहेब म्हणजे ते काम सार्थक लागलं साहेब.
नाही नाही, चांगलं चांगलं काम केलं. नाही नाही, नक्की नक्की नक्की. हां, आणि खूप खूप चांगलं वाटलं मला.
Thank you Saheb, thank you sir,
हां, okay.
thank you sir, thank you sir.
अच्छा अच्छा, जय Maharashtra, जय महाराष्ट्र.
Okay okay.
परवा संध्याकाळी मला माझे मित्र मायकल साठे यांचा फोन आला की त्यांच्या बिल्डिंग शेजारी राहणारे सुधीर किंकळे हे अचानक मृत पावले आहेत आणि त्यांची बहीण जयश्री किंकळे यांना कोणी नातेवाईक नाही आहे आणि कोण त्यांची मदत करत नाही आहे, त्यांचा अंत्यविधी तुम्ही करणार का? कोविड काळात आम्ही केलेले पाच हजार अंत्यविधी असतील तर त्या त्याचीच प्रेरणा घेऊन मायकलने मला तो फोन केला होता. आणि पुणे शहरात बेवारस मृतदेहावर काम करणारी माझी उम्मत सामाजिक संस्था आहे आणि आम्हाला आमच्या अल्लाने किंवा परमेश्वराने याच कामासाठी निवडलं आहे. म्हणून मग आम्ही ससून हॉस्पिटलला गेलो. तिथं गेल्यानंतर कळलं की त्यांचं पी एम व्हायचं बाकी आहे. पोलिसांनी सांगितलं की एक दोन तीन तास पंचनामा आणि पी एमला ह्या प्रोसेसला टेक्निकल प्रोसेसला लागतील आणि नंतर रात्र होणार होती. तर मग आम्ही जयश्रीताईंना म्हणलं की आपण रात्री यांचा अंत्यविधी करून टाकू. मग त्या जयश्रीताई म्हटलं की नाही, आम्ही ब्राह्मण आहोत आणि आम्हाला सूर्यास्तानंतर विधी करता येत नाही, मग आपण उद्या अंत्यविधी करू. मग नेमकं काल आमची जागरिक रात होती, रमजानचा सर्वात मोठा दिवस होता, सर्वात मोठा उपवास होता. मग तो उपवास आणि ते ते आमचा जो धार्मिक सगळे रीतिरिवाज आहेत ते बाजूला ठेवून आम्ही सुधीर किंकळे यांचा अंत्यविधी काल वैकुंठ स्मशानभूमीत ब्राह्मण रीतिरिवाजानुसार तो सर्व पद्धतीने आम्ही पार पाडला आणि ते केल्यानंतर जो समाधान भेटलं त्याला त्याचा मला खूप अभिमान आहे.
सर, तुम्ही आजपर्यंत अनेक अंत्यविधी केले असतील. हा रमजान हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. त्यातून तुम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला, पण अ, काय तुम्ही समाजाला अ, आव्हान करताल अनेक घटना आजूबाजूला पाहिल्यानंतर?
बघा, ज्यांचा कोणी नाही त्यांचं कोणीतरी असतंच आणि तुम्हाला जर कधी माणुसकीचं दर्शन घडवायचं आहे आणि तुम्हाला जर कधी देवाने माणूस म्हणून या पृथ्वीतलावर पाठवलंय तर तुम्हाला एका माणसाची मदत करणं फार महत्त्वाचं आहे. मग तो कुठल्या समाजाचा आहे, जातीचा आहे, पंथाचा आहे याचा विचार न करता माणुसकीसाठी तुम्ही मदत केली पाहिजे आणि माणुसकीचं दर्शन तुम्ही माणसासाठी केलं पाहिजे. हा संदेश मी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो.
महिन्याभरात जे काही दंगलीचं वातावरण आहे किंवा ते पाहिल्यानंतर तुम्ही काय सांगता?
दंगल झाली तर दंगल विझवली पण पाहिजे ना. दंगल विझवण्यासाठी मग काहीतरी कार्य केलं पाहिजे. आणि योगायोग बघा, नागपूर दंगल झाली, मग ते कबरीची काय तर चालू आहे काहीतरी प्रकरण, मग याच्यासाठी कुठेतरी ब्रेक लागावा म्हणून देवाने ही घटना योगायोगाने जुळून आणलेली आहे आणि याच्यात देवाचा तर सहभाग आहेच आणि देवाने त्या कामासाठी आम्हाला निवडलं म्हणून आम्ही ती आग किंवा ती दंगल विझवण्यासाठी अग्निशामक दलाचं काम करतो.